नमस्कार. इथे सुमित्रा आणि ओवी खेळत असतात, तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेशला बघून सुमित्रा लपते आणि तिला धक्काच बसतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, ओवी सांग सांग, इथे सुमित्रा रणदिवे आल्या होत्या ना? तेव्हा ओवी म्हणते, नाही बाबा, मी खरंच बोलते, आजी इथे नव्हती आली. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, ओवी खोटं बोलतेस तू. ऋषिकेश ओवीवर ओरडतो आणि म्हणतो, मग हे चॉकलेट कोणी दिलं तुला एवढं मोठं? तेव्हा ऋषिकेश सुमित्राला म्हणतो, सुमित्रा रणदिवे मॅडम, तुम्ही इथेच आहात मला माहीत आहे. मी तुम्हाला शोधण्याच्या आधीच तुम्ही बाहेर या. तुम्हाला काल एवढं समजावून देखील तुम्ही नाही समजलात ना? अहो तुमच्यामुळे माझ्या मुलीच्या डोळ्यात पाणी येतं, तिला त्रास होतो, तिला तुमच्या घरातली लोकं खबरी बोलतात, का म्हणून तुम्ही तिला येऊन भेटता? तुम्हाला एवढं सांगून सुद्धा तुम्हाला कळत नाही. कुठे आहात तुम्ही? आत्ताच्या आत्ता बाहेर या, असं म्हणत ऋषिकेश सुमित्राला शोधत असतो. सुमित्रा ऋषिकेशचा डोळा चुकवून हळूहळू शाळेच्या पहिल्या मजल्यावर येते. तर इकडे जानकी धावत आलेली असते आणि ओवीला म्हणते, ओवी अगं मला उशीर झाला तुला शाळेतनं आणायला यायला, अगं काय झालं, तू का रडतेस? तेव्हा ओवी म्हणते, अगं इथे मला आजी भेटायला आली होती आणि तेवढ्यात बाबा आले आणि बाबांनी आजीला बघितलं नाही, पण आजी लगेच लपली आणि आजी तिथून लगेच गायब झाली. आता बाबा आजीला शोधतायत. ते ऐकून जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते, ओवी इथेच थांब, मी बाबांना बघते. आणि जानकी ऋषिकेशला इकडे तिकडे शोधत असते, पण तिला ऋषिकेश काही सापडत नाही. त्यानंतर जानकी ओवीला घेऊन घरी येते. दोघीही खूप घाबरलेले असतात. जानकी ओवीला म्हणते, ओवी सांग, तुला आणि आजीला बाबांनी एकत्र तर नाही ना बघितलं? तेव्हा ओवी म्हणते, नाही आई, बाबा आले ना तेव्हा आजी लगेच लपली, गायब झाली तिथून. तर ऐश्वर्या देखील शाळेतच असते आणि ऋषिकेश आणि सुमित्राचा लपाछपीचा डाव ती बघत असते आणि ती म्हणते, आता या दोघांमध्ये परत एकदा युद्ध झुंबणार आणि ते बघायला मला मजा येणार आहे. तर इकडे सौमित्र सारंगला म्हणतो, सारंग अरे सकाळपासून आई आलीच नाही, तिचा पत्ताच नाही आहे कुठे. ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. तर इकडे शाळेच्या पहिल्या मजल्यावर आलेली सुमित्रा एका वर्गात शिरते. ती लायब्ररीची रूम असते. ती धावत जाऊन लायब्ररी रूममध्ये लपते आणि ऋषिकेश तिथेच तिला शोधत आलेला असतो. सुमित्रा रणदिवे बाहेर या, बाहेर या करत. आणि ऋषिकेश बघतो तर त्या रूमचा दार उघडा असतो. ऋषिकेश त्या रूमजवळ येतो. तो लायब्ररी रूमकडेच बघत असतो आणि सुमित्रा देखील आतमध्येच असते. सुमित्रा आता खूपच घाबरलेली असते. तिला पळून पळून धाप लागलेली असते आणि तिला आता घाबरून खूपच घाम फुटलेला असतो. ऐश्वर्या देखील चोरून वरच्या मजल्यावर येते आणि ते सगळं बघत असते. ऋषिकेश त्या लायब्ररीच्या रूममध्ये शिरत नाही, तर तो दुसरीकडे शोधायला जातो. तर लगेच हे ऐश्वर्याने बघितलेलं असतं, लायब्ररीच्या रूममध्ये सुमित्रा शिरलेली आहे, म्हणून ती पटकन येऊन लायब्ररीच्या रूमचं बाहेरून कडी लावून घेते. आता मात्र सुमित्रा आतमध्ये असते. तिला खूपच घाम आलेला असतो आणि ती घाबरलेली असते. ऋषिकेश इकडे तिकडे बघतो, सुमित्रा काही दिसत नाही म्हणून ऋषिकेश निघून जातो.
तर इकडे ऐश्वर्यासुद्धा कडी लावून इकडे आपलं काम झालं म्हणून घरी आलेली असते. आता सारंग हा काही गुंड घेऊन जानकी आणि ऋषिकेशच्या घरी येतो आणि त्या दोघांनाही धमकी देतो आणि निघून जातो. आता सुमित्रा घरी आली नाही सकाळपासून म्हणून जानकी आणि ऋषिकेशला देखील वाईट वाटलेलं असतं. ऋषिकेशच्या डोळ्यात खूपच पाणी आलेलं असतं. तो आईचा विचार करत असतो, नक्की आई कुठे गेली असेल, काय झालं असेल असं म्हणत ऋषिकेश हा आईला शोधायला बाहेर पडतो आणि तो त्या शाळेच्या इथेच येतो आणि शाळेच्या इथे येऊन तो सुमित्राला शोधत असतो आणि तेव्हा ऋषिकेश आई आई अशा हाका मारतो. तर इकडे सुमित्रा चक्कर येऊन खाली कोसळलेली असते आणि ऋषिकेश आई आई अशा हाका मारत तिथे येतो आणि तो परत वरच्या मजल्यावर येतो आणि लायब्ररीची रूम बाहेरून लॉक असते, तो उघडतो आणि आत जाऊन शोधतो.
ही.
बघतो तर काय, सुमित्रा रणदिवे मॅडम खाली कोसळलेले आहेत. लगेच ऋषिकेश सुमित्राला उठवतो आणि म्हणतो, आई आई उठ ना, आई उठ ना. सुमित्रा काही उठत नाही. ऋषिकेश तिथलं जाऊन पाणी आणतो आणि सुमित्राच्या डोळ्यावर शिंपडतो. तेव्हा तेव्हा सुमित्राला जाग येते आणि सुमित्रा ऋषिकेशकडे बघतच राहते. आता शेवटी ऐश्वर्याचा प्लॅन इथे फसलेला आहे आणि ऋषिकेशनेच येऊन स्वतःच्या आईचा जीव वाचवला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.